मुखेड महाराजाला विनंती करतो, त्यांचे बी थोडं आशीर्वचन हो, थोडा टायमिंग.
श्री गुरुभ्यो नमः. यामाहुः सर्वलोकानां प्रकृतिं शास्त्रपारगः तां धर्मचरणं शंभो प्रणमामि परं शिवं. प्रप्रथमः आराध्य सद्गुरूंना स्मरण करून वीरशैव महामत स्थापनाचार्यवर्य जगदादी जगद्रेणुकादी पंचाचार्य बसवादी प्रमथगण मन्मथादी शिवसंतगण तसेच जगातील समस्त दार्शनिकांना स्मरण करून मूळ कर्तृ नंदिकेश्वर संजीवनी समाधींना देखील प्रणाम करून चालत असलेल्या अखंड शिवनाम सप्ताह परमरस ग्रंथ पारायण तथा आजचा हा दीपोत्सव कार्यक्रमाचा शुभप्रसंगामध्ये उपस्थित होऊन तुम्हा सर्वांना दर्शन आशीर्वाद देण्याकरिता उपस्थित असलेले गिरगावकर महाराज, आलमेलकर महाराज, जिंतूरचे महाराज, देवणीचे महाराज तथा तुम्हा सर्वांचे आराध्य दैव, तुम्हा सर्वांचे जीवनाचे उद्धार करणारे आम्हा सर्व गुरुमौलींचे आत्मीय मित्र षटस्त्र ब्रह्मी नंदिकेश्वर शिवाचार्य महाराज अशी उपस्थित सर्व गुरुमौलींना प्रणाम करून तुम्हा सर्वांना प्रतिवर्षाप्रमाणे सुंदर असं सुश्राव्य असे कीर्तनरूपी सेवा करणारे शिवभक्त परायण बिराजदार आणि सर्व गायक वादक भजनी मंडळ उपस्थित ज्येष्ठ प्रतिष्ठित मंडळी, माता भगिनी, नवतरुण. खरं म्हणजे आजचा हा वेळच फार घाईघाईचा वेळ आहे. आजचा हा शेवटचा दिवस म्हणून खूप घाईघाईत होत असताना पण एक मात्र फार आनंदाचं बाब सांगावं लागतो. गेल्या 2-4 वर्षापासून ह्या ठिकाणी म्हणजे मूळ कर्तृपुरुष तो नंदिकेश्वरांच्या सानिध्यामध्ये कार्यक्रम होतो, म्हणजे ते तुम्हा सर्वांचे भाग्य आहे. कारण एक हा मठ मोठं व्हावा, एक मठाधिपती व्हावा, त्या गावातला मठ परंपरा वाढवावा असं कुठं तर सांगायचं असेल तर त्याला एक मूळ कर्तृपुरुष लागतो. तो म्हणजे मूळ आद्य शिवयोगी नंदिकेश्वर शिवाचार्य महाराज आहे. तो मूळ पुरुष आहे, तो संजीवन समाधीस्थ आहे. या भारत देशामध्ये अनेक पंथ आहे, अनेक धर्म आहे, परंतु वीरशैव लिंगायत परंपरामध्ये मात्र तो मूळ पुरुष संजीवनी समाधीस्थ होतो. म्हणूनच आपल्याला संत शिरोमणी मन्मथ मौली ही सुद्धा संजीवनी समाधी आहे. म्हणजे सांगायचे तात्पर्य लक्षात घ्या, या sonpeth नगरीतलं या मठ संस्थान वाढवायचं असेल तर हा इथं उपस्थित शिवयोगी जे काही आहे आजही ते संजीवनी समाधीस्थ आहेत. आजही ते तुम्हा सर्वांचं मस्तकावर आशीर्वाद देण्याकरिता इथं तत्पर आहेत आणि त्यांचंच प्रतिस्वरूप म्हणजे आपली गुरुमौली आहेत.
अनेक लोकांना प्रश्न पडतो, संजीवनी समाधी म्हणजे काय असतो, कसं असतो? कारण या वीरशैवांच्या सिद्धांतामध्ये आता बिराजदार महाराजांनी खूप सुंदर सांगितले, लक्ष्मण महाराजांच्या अभंगावर खूप सुंदर असं त्यांनी विश्लेषण करत होते. लक्षात घ्या, वीरशैव परंपरामध्ये षटस्थल मार्ग, भक्त महेश प्रसादी प्राणलिंगी शरण ऐक्य, हे सहा स्थलाचं म्हणजे सहा पायरी पुढं जायचं असेल तर शेवटचं पायरी तो ऐक्यस्थल आहे. ऐक्यस्थल म्हणजे ह्या देह सोडून जायचा नसतो, देह समेत, देह सोडून नाही, देह समेत संजीवनी समाधीस्थ होण्याकरिता प्राणायामाच्या माध्यमातून त्या भगवंताशी एकरूप होणं आणि सदेह बसणं म्हणजे देहत्याग न करता तो संजीवनी समाधीस्थ होणं, तो म्हणजे आपले आद्य मूळ आपले नंदिकेश्वर महाराज आहे. मग अशी जे काही जागृत समाधीमध्ये मी गेल्या वर्षीही तुम्हाला सांगितलं होतं, तर जे जे तुमच्या मनातल्या इच्छा आहे या ठिकाणी मनातल्या इच्छा ठेवा, तुमचे डोका इथं ठेवा, वर्षभरामध्ये पूर्ण नाही झालं तर मला विचारा तुम्ही. कारण मठाची वैभव बघा तुम्ही, किती वर्षापासून चालणारं वैभव आहे. म्हणून अशी ह्या ठिकाणी आपले गिरवकर महाराज सांगितल्याप्रमाणे खूप सुंदर वास्तू तयार झालं, परंतु वास्तू छोटा मोठा असेल, वैभवपूर्ण असेल, इथं वाढ करायचं असेल तर प्रत्येक जणांनी ह्या मूळ संजीवनी समाधीची ताकद समजून घ्या. सांगायचे तात्पर्य म्हणजे एवढंच आहे, इथलं जे काही मूळ संजीवनी पुरुष आहे ते उगामध्ये बसलेलं नाही, ते जिवंत आहेत. तो सर्वांच्यावर लक्ष ठेवू लागलेले आहे. कोण काय करतो, कोण काय करत नाही, कुणाची चांगलं कुणाची वाईट, कोण मठासाठी करतो, कोण धर्मासाठी करतो, कोण समाजासाठी करतो आणि कोण स्वार्थासाठी करतो, हे सगळ्या गोष्टी बघत बघत इथं शिवयोगी नंदिकेश्वर महाराज बसून आहेत. तुम्ही कसं करता तसंच तुम्ही भोगता. चांगलं करा, चांगलं पदरात पडतो, बाकी काहीच होणार नाही. एक मात्र नक्की सांगता येतो, भगवंत के पास देर है मगर अंधेरा नाही. उशीर होईल परंतु नक्की प्रकाशमय जीवन होतो. म्हणूनच कसं आज कार्तिक महिना आहे, लक्षात घ्या, कार्तिक महिन्यामध्ये दीप प्रज्वलन करणं म्हणजे ज्योत पेटवणं आहे. ते कुठला ज्योत पेटू लागलेलं आहे ते, तर त्या नंदिकेश्वरांची समाधीसमोर तुम्ही ज्योत पेटवता तर तुमच्या आयुष्यातलाही सुद्धा प्रत्येक दिवस तो प्रकाशमय केल्याशिवाय राहणारा नाही. म्हणून तुमचं जीवन प्रकाशमय करायचं असेल, गुरुवर मठावर श्रद्धा भक्तीनं तुमचं जीवन चाललं पाहिजे. म्हणून हे करण्याकरिताच संपूर्ण या नंदिकेश्वर मठ संस्थानचे शिष्य, गावातले मंडळी, संपूर्ण हिंदू समाज आज एक झालं तर नक्की ह्या मठाचे वैभव अजून पुढे जायला काही वेळ लागणार नाही. तो वेळ आत्ताच आलेला आहे, म्हणजे तो पुढचा वर्षी आहे. 25 वर्षी म्हणजे ह्या sonpeth नगरीचं वैभव संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये गाजणारं वैभवाचं वर्ष आहे. मी आज सकाळी प्रवचनामध्ये सांगितलं तुम्हाला, या नंदिकेश्वर मठ संस्थांचे वैभव वाढवायचं असेल तर योग्य वेळ यावा लागतो. तो वेळ म्हणजे महाराजांचा पट्टाभिषेकाचे वर्धापन दिवस, तो 25 वर्ष वर्धापन दिवस साजरे करायचा आहे.
कुणाला साजरे करायचं आहे? तुम्हाला साजरे करायचे आहे, आम्हाला नाही, महाराजांना नाही, साजरे तुम्हाला करायचं आहे. म्हणून वर्षभरामध्ये सर्वांनी लक्षात ठेवावा, कसं कसं जमेल त्या त्याप्रमाणे सर्वजण 25 वर्षाची वर्धापन दिवस सोहळा, तो म्हणजे मूळ आद्य नंदिकेश्वर महाराजांचं जे काही कार्यक्रम आहे त्याच्याबरोबरही सुद्धा प्रस्तुत गुरुमौलींचे पट्टाभिषेक वर्धापन दिवसाचा असे दोन्ही कार्यक्रम एक भव्य दिव्य रीतीतून संपूर्ण महाराष्ट्र पाहायला पाहिजे. संपूर्ण जगद्गुरू अनेक शिवाचार्य, आज तर तुम्हाला 5-6 जण दिसू लागलोत ना, तर पुढच्या वर्षी मात्र किमान 25-30 शिवाचार्य दिसला पाहिजे, पंचाचार्य दिसला पाहिजे, अनेक मंत्री, अनेक आमदार, खासदार. आणि तेवढंच नव्हे तर आज एक सर्वांनी संकल्प करा, सर्वांनी एक संकल्प करा, तर पुढच्या वर्षीचं महाराजांच्या कार्यक्रमाला या महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीला आणल्याशिवाय आम्ही गप्प बसू नाही. कार्यक्रमाला मुख्यमंत्री आलाच पाहिजे. तर मग त्या वेळामध्ये बघा खरंच ह्या मठाचे वैभव काय. मग एवढं सगळं झाल्यानंतर शेवटी हे कुणासाठी आहे? फक्त तुमच्यासाठी आहे. म्हणून ह्या सर्व sonpeth नगरी आणि मठाच्या शिष्यमंडळीने वर्षभरातलं तयारी कसं कसं केलं पाहिजे. इथं अनेक पोपडे परिवार आहेत, अनेक कंपनी आहेत, सर्व ह्या मठाचे शिष्यमंडळ आहेत. सर्वांनी तुमच्या तुमच्या परीनं इथून पुढं महाराजांना आम्ही काहीच जबाबदारी देऊ नये. महाराजांना उत्सव मूर्ती म्हणूनच आपण बसवतो, चालेल का? महाराज उत्सव मूर्ती म्हणूनच बसून राहो, कार्यक्रम तुम्ही आम्ही मिळून करू. म्हणून मी सकाळी तुम्हाला सांगितलो, आताही तुम्हाला सांगतो, तर पुढच्या वर्षाची 7 दिवस आजच मी 7 दिवस माझ्या डायरीमध्ये लिहून टाकतो. 7 दिवस सोनपेठमध्येच राहणार आहोत, मीच नाही सगळे आम्ही महाराज लोक राहणार आहोत. 100% महाराज, मी तुम्ही सगळ्यांना राहूत. 7 दिवस आपण पुढच्या वर्षी राहूत आणि एवढा वैभवपूर्ण आम्ही कार्यक्रम करू तर अख्खा महाराष्ट्र ह्या sonpeth नगरीकडे पाहायला पाहिजे, तसे कार्यक्रम आम्ही तुम्ही सगळेजण मिळून करू असे या ठिकाणी सांगतो. जास्त वेळ न बोलता प्रतिवर्ष होणारा हा दीपोत्सव सोहळ्यामध्ये सर्वांनी खूप तुमची तुमची परिणय करू लागलात, तर प्रतिवर्षी वाढ करायचे प्रयत्न करा, कारण ते मायमोले तुमचं काम आहे. म्हणून सकाळी महाराजांनी सूचना दिल्या होत्या सगळ्यांना, म्हणून थोडक्यामध्ये ह्या वर्षीसुद्धा सुंदर तुम्ही नियोजन केलात. सर्व भजनी मंडळ मायमोले तुम्ही खूप सुंदर नियोजन लावलात. म्हणून पुढच्या वर्षीसुद्धा ह्याच्यामध्ये वाढ होण्यासाठी अजून पुढच्या वर्षीपर्यंत पूर्ण नियोजन सर्वांनी करावे अशी सूचना देतो. आणि आजचा हा ठिकाणी उपस्थित तुम्हा सर्वांना त्या भगवंताची कृपा आशीर्वाद सांगून वाणीला विराम देतो. शिवम भूयात सांब जय नमः पार्वतीपते शिव हर हर.